आर्णी तालुक्यातील कारेगाव पारधी बेड्यावरील रहिवाशांना मूलभूत सुविधांच्या अभावामुळे गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागतंय. पक्क्या रस्त्याअभावी पावसाळ्यामध्ये रुग्ण आणि पारधी बांधवांना चिखलातनं वाट काढावी लागते आणि यंदाच्या पावसामुळे तर अनेक कच्च्या घरांचं नुकसानही झालंय. स्थानिकांनी पक्का रस्ता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि घरकुल योजनेअंतर्गत नवीन घरं बांधून देण्याची मागणी आता इथल्या नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. गावाला जोडणारा एक पक्का रस्ता नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये ये जा करणं अत्यंत कठीण होत आहे. चिखल आणि पाण्यामुळे मुलांना शाळेत जाणं, रुग्णांना वैद्यकीय सुविधा मिळवणं आणि दैनंदिन गरजांसाठी बाजारामध्ये जाणं हे जवळपास अशक्यच आहे.
हा. आता या पावसाळ्याच्या दिवसात आम्हाला पिण्यावरचं पाणी पिया लागते. रस्ता खराब आहे आमचा, लाईन नाही. लाईन नसल्यामुळं आमच्या लेकराले सरपात इचूचं भीती आहे. पावसाळ्यात पाणी नसल्यामुळं घरी कुवा खोंदून शान पाणी काढतो आम्ही. आणि एका वर्षी कुवा काढला, खोदला तर खोदला, त्याच्यातनी पोरगाच पडला आमचं, त्याच्यातनी मरण पावलं असतं पोरग, तरी वाचवलं आम्ही.
माझं नाव सैनू शिमेश चव्हाण, कारेगाव पारधी बेडा. आम्ही राहणार इथं. म्हणजे आमच्या गावातनी पाण्याची सुविधा नाही, कोणी लाईन नाही, कोणी रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळं आमच्या गावातनी जे गरवार बाहेर राहते त्यांना आम्हाला उचलून न्यावं लागते आणि बिमार पोरं राहते त्यांना पण आम्हाला उचलूनच कावड घेऊन न्यावं लागते. हो, पाण्याला इथून जायच्या टायमी आम्हाला नाला लागते. आता पाण्या पावसाचे दिवस आहे, आम्हाला काही पाणी भरता येणार नाही. आम्हाला मधातून तिथं फसून जावं लागते, पाणी काढून आणावं लागते. आम्हाला रस्ता बरोबर कोणताच व्यवस्थित नाही आहे. पाणी नाही, घरकुल नाही, काहीच नाही.